पवारांच्या आमदारानं मांडलं भाजपच्या विजयाचं गणित. बिहारमध्ये भाजप तीस टक्के मतदान घेऊन सत्तेत येणार. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपचा विजय होणार असा मोठा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी केला आहे. तर दुसरीकडे भाजप मतचोरी करून सत्तेत येईल अशी शंका देखील त्यांनी व्यक्त केली आहे. कालच मतचोरीच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा सत्याचा मोर्चा झाला. त्यानंतर आमदार जानकर यांनी हा दावा केला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांची जानकर यांनी भेट घेतली, त्यानंतर ते बोलत होते. बिहार विधानसभा निवडणुकीत सत्तर टक्के मतदान विरोधी पक्षांना पडूनही भाजप सत्तेवर आलेले दिसेल असे गणितही आमदार जानकर यांनी मांडले आहे. प्रशांत किशोर यांच्या पक्षाला राजदची मते वळवली जातील, तेच प्रताप तेज प्रताप यादव यांना सुद्धा राजद आणि काँग्रेसची काही मते वळवली जातील, अशी पस्तीस टक्के मते वळवली जातील. उरलेल्या पासष्ट टक्के मतात राजदला पस्तीस, भाजपला तीस टक्के मतदान दाखवले जाईल. राजदचे पन्नास उमेदवार एक लाखाच्या फरकाने निवडून आणले जातील. भाजप मात्र आपले उमेदवार दहा ते वीस हजारच्या फरकाने निवडून आणेल असे जानकर यांनी म्हटलंय. यातून भाजप सत्तेचं गणित जुळवत एकशे दहा ते एकशे पंधरा जागांपर्यंत पुढे जाईल. देशापुढे असे चित्र तयार केले जाईल. सत्तर टक्के विरोधात मते पडली तरी तीस टक्के मते घेऊन भाजप सत्तेत आलेला दिसेल असे भाकीत जानकर यांनी व्यक्त केले.
मी सांगतो, प्रशांत किशोरला चार टक्के पाच टक्के मत आहेत, तर ती आरजेडीची मतं दहा टक्के त्या ठिकाणी वर्ग करणार, त्यांना पंधरा टक्के मतं देणार. तेज प्रताप यादव हे वेगळ्या बाजूने लढतायत, त्यांना सुद्धा या काँग्रेसची आणि आरजेडीची मतं पाच टक्के पडणार असतील तर त्यांना दहा टक्के वर्ग करणार. एकूण मतदान तीस टक्के झालं, पाच टक्के इधर उधर जातील. समजा राहिले किती? पस्तीस टक्के मतदान, पासष्ट टक्के मतदान राहिलं. पासष्ट मध्ये आरजेडीला पस्तीस टक्के मतदान दाखवतील आणि बीजेपीला तीस टक्के मतदान दाखवतील. पण आरजेडीचे उमेदवार आहेत ते लाखाच्या फरकाने पन्नास उमेदवार निवडून आणतील आणि भारतीय जनता पार्टी मात्र आपले उमेदवार आहेत ते वीस हजार दहा हजाराच्या फरकाने, पण सत्तेचं गणित एकशे पंधराचं लॉजिक जुळवणारे त्या ठिकाणी किंवा एकशे दहाचा आकडा जुळवणारे असतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.